व्हॅलेंटाईन सर्कल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये नैसर्गिक रंगाच्या साहाय्यानं रंगपंचमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
व्हॅलेंटाईन सर्कल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये रंगपंचमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यामध्ये नैसर्गिक रंग बनवून नैसर्गिक रंगांनी रंगपंचमी साजरी करण्यात आली. मुलांना नैसर्गिक रंग आणि केमिकल रंग यातील फरक शिक्षकांनी समजावून सांगितला. कोरडे रंग वापरावेत, पाण्याचा वापर करू नये, पाणी वाचवा असं सांगण्यात आलं. तसंच रंगपंचमीचं महत्त्व सांगण्यात आलं आणि शुभेच्छा देण्यात आल्या. प्री प्रायमरीच्या हेड ऑफ डिपार्टमेंट सुप्रिया बोम्मा यांच्या मार्गदर्शनाखाली टीचर माधुरी गाडवे, चंदना कोटा, निकिता कुंचपोर, लता कोंडाबत्तीन, गीता मणुरे, सौवाणी, वसुधा सिद्राल, मानसी मडूर या सर्वांनी कार्यक्रमाचं नियोजन केलं. यावेळी समन्वयक संतोष पाटील, शाळेच्या मुख्याध्यापिका GH Kalyani, उपमुख्याध्यापिका मीना दुधनीकर, पर्यवेक्षिका सुनीता मंद्रुपकर, नागमणी पेगडा, संस्थेचे अध्यक्ष उमाकांत मेंढापुरे, उपाध्यक्षा यमुना दिड्डी, सचिव संतोष गड्डम, उपसचिव नागेश शेंडगे आणि सर्व संचालक मंडळींनी कौतुक केलं.